बाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. विद्यमान जिल्हाध्यक्ष राजेंद्र नागवडे व विद्यमान महिला जिल्हाध्यक्ष अनुराधा नागवडे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत अजितदादा गटात प्रवेश केला. त्यापूर्वी तालुक्यात अजितदादांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना आणि नागवडेंच्या रूपाने काँग्रेस ही तगडी होती. सर्व प्रमुख पक्षांचे राजकारण श्रीगोंद्यात सुरू होते. मात्र नागवडेंनी साथ सोडल्यानंतर काँग्रेस संपली असा सूर निघू लागला. मात्र आता दरेकर व पोटे असे तालुक्यातील दखलपात्र नेते पुन्हा काँग्रेसला ऊर्जितावस्था देत असल्याने काँग्रेस येत्या निवडणुकात नक्कीच दखलपात्र असेल हे निश्चित झाले. नगरला मेळाव्यासाठी जाण्यापूर्वी नूतन तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर काय म्हणाले पाहूयात.
आणि आम्ही ठामपणे नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहोत. आपण सगळेजण पाहतात की ज्या पद्धतीने आपण भाजप सरकारची एकाधिकारशाही पाहिली, खरं म्हणजे लोकशाहीचे सगळे नीतिमूल्य या ठिकाणी तुडवण्याचं काम हे सरकार करत आहे. आपण अनेक लोकांना या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ईडीची भीती दाखवून त्या ठिकाणी त्या लोकांचा प्रवेश करून घेत असल्याचं पाहिलं. पण या निमित्ताने आम्हाला एक वाटतं की सक्षमपणे विरोधी पक्ष असणं या ठिकाणी गरजेचं आहे. मग तो शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आवाज त्या ठिकाणी आपला विधान भवनात असेल, संसदेमध्ये असेल, तो आपण उठवला पाहिजे. परंतु आपण पाहिलं असेल की तो आवाजसुद्धा त्या ठिकाणी कोणी केला नाही पाहिजे याची दक्षता घेतली जाते. आजपर्यंत असं कधी घडलं नव्हतं की एखादा पक्ष त्याचा राष्ट्रीय अध्यक्ष किंवा त्या पक्षाचे अध्यक्ष असताना त्या ठिकाणी तो पक्ष दुसऱ्याला देण्याचं काम या निमित्तानं होत आहे. दुसऱ्या कोणत्याही कारणाने नाही आम्ही काँग्रेसमध्ये थांबतोय, ते फक्त सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी, लोकशाहीचे नीतिमूल्य, संविधान टिकण्यासाठी.
थोरात हाच आमचा पक्ष असून काँग्रेस पूर्वीपेक्षा जास्त दखलपात्र असेल असा विश्वास दरेकरांनी व्यक्त केला. तर पोटेंनीही तन मन धनाने काँग्रेस वाढवणार असल्याचे स्पष्ट केले. पाहुयात पोटे काय म्हणाले ते.
कारण महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आदरणीय माझ्या मिसेस शुभांगीताई पोटे नगराध्यक्ष असताना आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी जो आम्हाला न्याय दिला, श्रीगोंदा शहरासाठी निधी दिला, नेतृत्व कसं असावं थोरात साहेबांसारखं निश्चितपणे ते मोठ्या विचाराचे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं निश्चितपणे आम्ही आमचा विचार घेऊन थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं ठरवलेलं आहे. निश्चितपणे आपल्या तालुक्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जेवढ्या राज्यात घडामोडी घडल्या तेवढ्याच घडामोडी या श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये सुद्धा घडलेल्या आहेत. रात्रीत पक्ष गायब होतात. या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना शुभांगी पोटेंवर अविश्वास 4 वर्षानंतर अचानक साक्षात्कार घडतो. 20-20 नगरसेवक बाजूला जातात, विरोधात जातात. हे ते एक कारण हे कसं घडतं? मीटिंगमध्ये कुठेही विरोध नाही, कुठेही जनरल मीटिंगमध्ये विरोध दर्शवला जात नाही आणि अचानक हे धक्कादायक प्रकार होतात. माझ्यावर पण आत्ताच आमच्या तालुका अध्यक्षांनी सांगितलं की ईडीची भीती दाखवून हे करून इनकमिंग चालू आहे. माझ्यावर पण प्रयोग झाले. या निमित्तानं मी आजही, आज तारीख माझ्या माहितीप्रमाणे 23 तारीख आहे आणि आज 3 वाजता नगराध्यक्षांचं कारवाईसाठी आज मीटिंग ठेवलेली आहे नगर विकास विभागांनी कलेक्टर ऑफिसला. म्हणजे परवा माझी निवड झाली शहर अध्यक्षपदी, पेपरला बातम्या आल्या की लगेच आज परत मीटिंग ठेवली की तुम्हाला अपात्र का करण्यात. आता माझी मुदत बी संपली नगराध्यक्षांची, मुदत संपली तरी पण परंतु कारवाईचे ते म्हणजे हे जे दबाव तंत्र आहे आणि जे सत्तेचा गैरवापर आहे ह्या गोष्टी काही आम्हाला पटलेल्या नाहीत. थोरात साहेबासारखं नेतृत्व त्यांनी आम्हाला बोलवलं, आम्हाला विश्वासात घेतलं, त्यांनी सांगितलं तुम्ही काय करणार आहेत, आम्ही म्हटलं आम्ही तुमच्याबरोबर. थोरात साहेबांनी जो या 5 वर्षामध्ये माझा आणि काँग्रेसचा कधी संबंध आला नव्हता, पण नगराध्यक्ष जेव्हा काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले, वरिष्ठ नेतृत्वाचा आणि आमचा जेव्हा संबंध आला तेव्हा आम्हाला कळलं की नेतृत्व कसं असावं. जिल्ह्यातलं थोरात साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला भेटते आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करण्याचं भैया वाबळे असतील, प्रशांतजी असतील, आम्ही असतील, आम्ही ठरवलेलं आहे. कारण नेतृत्वाने घर फोडायचं नसतं, नेतृत्वाने काय चार भिंतीच्या आत आपल्या समस्या असते आणि त्या नेतृत्वाने सांभाळून घ्यायच्या असतात. नेतृत्वाने 4 माणसं इकडं पाठवायचे, दुसऱ्या पक्षात पाठवायचे, 4 माणसांना असं आपलाच अध्यक्ष आहे त्यांचं पद घालवण्याचा प्रयत्न करायचा, हे नेतृत्वाने केलं नाही पाहिजे. त्यामुळे जे ब्रॉड माइंडेड नेते आहेत, निश्चितपणे थोरात साहेब राज्याचे नेतृत्व करतायत, अतिशय उच्च विचारी माणूस आहे, सुसंस्कृत नेता आहे, त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढं काम करणार, तो देतील तो आदेश आम्हाला मान्य राहणार.
येत्या विधानसभेला पाचपुते, नागवडे, जगताप, शेलार या प्रमुख चेहऱ्याखेरीज संधी मिळाल्यास काँग्रेसकडून दरेकर किंवा पोटेंचाही चेहरा दिसू शकतो, असे काँग्रेसचे कार्यकर्ते खासगीत सांगतात. काँग्रेस ऍक्टिव्ह झाल्याने तालुक्यातील राजकारण पुन्हा फिरणार आहे हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.